Shankar Jagtap.
अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाने सन 1972 साली थेरगाव, वाल्हेकरवाडी, काळेवाडी, वाकड व विविध ठिकाणच्या आरक्षित केलेल्या शेतजमिनी व जागांवर सन 1980 ते 90च्या दशकामध्ये स्थानिक शेतकऱ्यांनी गुंठा 2 गुंठे प्लॉटिंग करून विक्री केलेल्या जमिनीवर गरजू व अल्प मध्यम उत्पन्न गटातील कामगार व नागरिकांनी स्वतःच्या राहण्यासाठी घरे बांधून मागील 40, 25, 45 वर्षापासून वास्तव्यात असणे, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे विलिनीकरण पुणे महानगर विकास प्राधिकरणामध्ये करताना अशा सर्व नागरी वस्तींचा ताबा पिंपरी चिंचवड मनपाला हस्तांतरित केलेल्या भूखंडावर नागरिकांनी बांधण्यात आलेल्या घरांना मनपाच्या वतीने नियमित मालमत्ता कर, पाणीपट्टी आकारण्यात येणे, तसेच महावितरणाच्या वतीनं सदर बांधकामावर नागरिकांच्या नावे वीज मीटर देऊन आकारणी करण्यात येणे, मनपाच्या वतीने सदर रहिवासी वसाहतींची रीतसर नोंदणी करून सर्व प्रकारच्या नागरी सुविधा पुरवल्या जाणे, मात्र त्यांच्या मालकी हक्कासंदर्भात सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध नसल्याने ताबेदार नागरिकांच्या जमिनी नावावर नसल्याने प्लॅन मंजुरी, अधिकृत बांधकाम, गृह कर्ज नोंदणी, हस्तांतर, कायदेशीर संरक्षण मिळण्यास अडचणी येणे.
23. तू जाऊ नये ना. जाऊ नये, मी बोलतोय. 40 आहे इथं.
पिंपरी चिंचवड मनपाच्या दिनांक 18/6/2021च्या आमसभेतील कार्यपत्रिका क्रमांक 59च्या ठरावानुसार अशा नागरिकांकडे ताबा असलेल्या क्षेत्रानुसार केवळ 1 रुपया नाममात्र दराने प्रीमियम भरून अधिकृत नोंद करून हस्तांतरित करण्यास मान्यता दिली असल्याने ताबेदार नागरिकांना सातबारा व प्रॉपर्टी कार्ड मिळण्याकरिता घरपट्टी, पाणीपट्टी, लाईट बिल हे ताबा प्रमाणपत्राचा पुरावा ग्राह्य धरण्यात येऊन सदर ताबेदारांच्या नावावर सातबारा व प्रॉपर्टी कार्ड काढण्याची प्रक्रिया विशेष बाब म्हणून मंजूर करून पिंपरी चिंचवड शहरातील हजारो मध्यमवर्गीय कुटुंबियांना हक्काचे कायदेशीर सुरक्षितता, नागरी सुविधा व कायदेशीर अडचणीपासून दिलासा देण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची नितांत आवश्यकता असणे शासन करावयाच्या तातडीच्या उपाययोजना याद्वारे मी शासनास आणून देत आहे.